हे बघा गावकऱ्यानो, भूत पिशाच्च काढण्याचा एक खांब कैलासात आहे आणि ह्यो दुसरा खांब मी हित ह्या मेतक्यात रवलाय. आणि ह्यो भंडारा, भंडारा जन्मला समुद्र मंथनात. माझा ह्यो भंडारा हातात घेऊन पाप कराल, चोरी लबाडी करशीला तर लक्षात ठेवा, परमेश्वराच्या घरची आणि माझ्या तंबूची वाट एकच आहे. तेव्हा या भंडाऱ्याची शपथ घेऊन खोटं नाटक करशीला तर फुकट मरशिला.
सोड मला, सोड सोड सोड.
कोण रे यो?
मामा, आमच्या गावचा हाय जी.
हा.
भूतानं हे झाड धरलं, पिसाळलं की चार पाच जणांना आवरत नाही मामा. लिंबू उतरवला, कोंबडं दिलं, समज उतारा केलं, तरी बी ह्यो बाबा काही शांत होईना मामा.
असं?
तुमच्या या खांबाबद्दल लय ऐकलं होतं म्हणून इकडं आणलाय. लय आशेनं आलोय मामा.
सोड सोड मला.
ए, शांत उभा राहा इथं.
आणा इकडं त्याला माझ्या समोर. अरे सुकाळीच्या, ए, अरे असा ऐकणार नाही त्यो, त्याला खांबाल धरायला हवा.
चल चल पुढं.
मामा, मामा, जरा बघा मामा काय करतोय ते.
सोड रे, सोड.
सोडतो, पण आधी त्या झाडाला सोड.
नाही सोडणार मी. माझ्या संकट याला घेऊन जाणार. माझ्या माझ्या मालकाचा मला आदेश आहे. सोड रे.
अरे, हे झाड सोडायला काय पाहिजे तुला?
हं? मला काय पाहिजे? मला मला दोन पायाचं, उलट्या पकाचं, लाल बाटलीतलं आणि धुराची कांडी, हे हे समज पाहिजे मला. तरच तरच सोडणार ह्याला.
तुला ह्यातलं काय बी मिळणार नाही. मुकाट्याने सोड त्याला आणि आल्या घरी परत जा.
मग नाही, मग नाही जायचो म्या.
मामा, हे असं ऐकणार बेन दिसत नाही. त्याच्या डोक्यावर तो मोठा धोंडा ठेवाय पाहिजे. ठेवू काय?
ए पाटला, हे नगरे, हे पाटला, नगर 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 नगर.
ए, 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 तुझ्यासारखी लय भूत आलती तिथं. डोक्यावर धोंडा ठेवताच नको नको म्हणून पळाली. अरे, या पंचमहाभूतावर मामाची सत्ता आहे.
पाटील, ठेवा ते धोंडा त्याच्या डोक्यावर.
नगर नगर, हे नगर, हे जातो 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 मी, झाड सोडून जातो. नको नको नको.
आत्ता जाशील रे, पण परत आलास तर गाठ माझ्याशी आहे.
नाही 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 नाही, आता येत नाही, आता येत नाही. ए, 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 आ!
अरे पडल बघा त्यो, धरा धरा.
वय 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 मामा वय.
ह्या जगाच्या कल्याणासाठी म्या हित खांब रवलाय. युगन युग या खांबाचं अस्तित्व आणि पावित्र्य राहील. ह्यो माझा भंडारा आणि ह्यो खांब माणसाची समधी संकट तारून नेईल.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
कर्नाटकमधल्या.